ॲटलास कॉपको गेसिया या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपनीने घेतलेल्या मुलाखतीत Shri Vitthal Education and Research Institute संचलित अभियांत्रिकी महाविद्यालयातील चार विद्यार्थ्यांची कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे निवड करण्यात आली आहे, अशी माहिती स्वेरीचे संस्थापक व स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी सोलापूरचे अध्यक्ष डॉक्टर बी. पी. रोंगे यांनी दिली. मेकॅनिकल क्षेत्राशी संबंधित पुणे येथील ॲटलास कॉपको गेसिया या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपनीच्या निवड समितीने गोपाळपूर येथील इंजिनिअरिंग कॉलेजमधील विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतल्या. त्यांनी या निवड प्रक्रियेच्या अंतिम फेरीतून मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधील आरती रामचंद्र चौगुले, सत्यजित विठ्ठल गोफणे, सूरज नागनाथ पवार आणि गणेश शंकर टोंपे अशा एकूण चार विद्यार्थ्यांची या कंपनीत निवड करण्यात आली. या नामांकित मल्टीनॅशनल कंपनीत सिलेक्शन झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांचे वार्षिक पॅकेज 5.6 लाख इतके आहे. श्री विठ्ठल अभियांत्रिकीमध्ये विविध आंतरराष्ट्रीय कंपन्या येतात आणि कंपनीसाठी पात्र अशा विद्यार्थ्यांची निवड करतात. त्यामुळे विविध आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये येथील विद्यार्थी आपले उत्तम करिअर घडवत आहे. सदर विद्यार्थ्यांना ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाचे अधिष्ठाता प्राध्यापक ए. ए. मोठे यांच्यासह इतर प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभले. शिक्षण पूर्ण होण्यापूर्वीच विद्यार्थ्यांना नोकरीची संधी उपलब्ध झाल्याने विशेषतः पालकवर्गात आनंदाचे वातावरण आहे. स्वेरीचे संस्थापक व स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे सोलापूरचे अध्यक्ष डॉक्टर बी. पी. रोंगे, स्वेरीचे अध्यक्ष अशोक भोसले, स्वेरी कॅम्पस इन्चार्ज डॉक्टर एम. एम. पवार, उपप्राचार्य डॉक्टर मीनाक्षी पवार, स्वेरी अंतर्गत असलेल्या इतर महाविद्यालयांचे प्राचार्य, अधिष्ठाता, विभाग प्रमुख, प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्यासह पालकांनी ॲटलास कॉपको गेसिया या कंपनीमध्ये कॅम्पस इंटरव्ह्यूमधून निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.